नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, उद्या सुंदर असं मुळशी केसरी असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान पार पडणार आहे आणि या मैदानासाठी बरेच नामांकित नंदी देखील हजर राहणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंदकेसरी बकासुर देखील 100% या मैदानात पळणार आहे. तर मित्रांनो, बकासूर मैदानात असला की सर्व प्रेक्षकांना आतुरता लागते ती म्हणजे बकासूरचा पैरा कोण. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बकासूरचा पैरा पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आत्ता उद्या होणाऱ्या मुळशी केसरीच्या मैदानात आपल्याला बकासूर 100% पळताना दिसणार आहे आणि बकासूरचा पैरा मित्रांनो पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल किंवा सदाभाऊ मास्तर रेठरे बुद्रुककरांचा महिब्या. मित्रांनो, या दोन्ही नदीपैकी एका नदीसोबत आपल्याला बकासूर उद्या पळताना दिसू शकतो. तुम्हाला काय वाटतं, बकासूर उद्या कोणासोबत पळावा आणि कोणती गाडी छान पळेल, आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कारण का बकासूर दोन्ही नदीसोबत पळालेला आहे आणि दोन्ही नंदींसोबत बकासूर आजपर्यंत गुलालातच राहिलेला आहे. त्यामुळे या दोन्ही गाड्यां बकासूर दोन्ही नंदींसोबत पळाला की या दोन्ही गाड्यांना फुल स्पीड लागतं. तुम्हाला काय वाटतं, बकासूर कोणत्या नंदीसोबत पळावा, आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.